आठवणीतले भजन सम्राट बुवा श्री फुलाजी नटवाजी नांगरे उर्फ फुलाजी बुवा. बुवांचा जन्म चार ऑगस्ट अठराशे पंच्याऐंशी रोजी मोरेश्वर भुवन, लॅमिंग्टन रोड, मुंबई येथे झाला. बुवांची घरची परिस्थिती तशी हलाखीचीच होती. बुवांचे मोठे बंधू हे त्या काळी अतिशय सुंदर गात संगीत भजन करत असत. घरातच भजनाचा वारसा, त्यामुळे अभंगवाणी बुवांच्या सतत कानावर पडत असायची आणि त्यांच्या मनातही भजनाची आवड निर्माण झाली. परंतु त्यांचे मोठे बंधू विठोबा, आवडीने ते त्यांना दादा म्हणायचे, त्यांची अशी इच्छा होती की फुलाजी बुवानी चांगलं शिक्षण घेऊन चांगली नोकरी करावी, परंतु या भजनाच्या भानगडीमध्ये त्याने पडू नये. पण बुवांच्या आईची अशी इच्छा होती की बुवानी शिक्षण घ्यावं, परंतु भजनसुद्धा करावं, जेणेकरून परमेश्वराचं नामस्मरणसुद्धा होईल. बुवा राहत असलेल्या चाळीमध्ये भजनाची खाली तळमजल्याला खोली होती. तिथे त्यांचे दादा विठोबा ते भजनाची प्रॅक्टिस करायचे आणि शिष्यमंडळींची शिकवणी घ्यायचे. एके दिवशी बुवा शाळेतून आले असता तिथे दादांचं भजन चालू होतं. बुवानी ते भजन ऐकलं आणि बुवानी स्वतः ठरवलं की आपण सुद्धा आता हे भजन, या भजनाची प्रॅक्टिस करायची. म्हणून त्याने ते अभंगाचे चार ओळी पाठ केले. दोन तीन दिवसाचा कालावधी गेल्यानंतर बुवा तिथे गेले आणि ती पेटी वाजवून ते गाणं म्हणू लागले. तोपर्यंत दादा तिथे आले. दादाने बघितल्यावर त्यांनासुद्धा राग आला. दादांना ते म्हणाले की मी तुला भजन शिक म्हणून सांगतोय, पण पहिलं शिक्षण पूर्ण कर, नंतर भजन शिक. दादांचा राग शांत झाला आणि दादा म्हणाले ठीक आहे, हरकत नाही, उद्यापासून तू आता भजन मंडळीच्या आपल्या शिकवणीच्या खोलीत बसत जा. त्याप्रमाणे बुवानी आपलं सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आणि एका कंपनीमध्ये कारकून म्हणून राहिले. पण भजनाचा ध्यास असल्यामुळे बुवांचं नोकरीतसुद्धा लक्ष लागत नव्हतं. नंतर बुवाने ताडदेव येथील शेरीची बावडी कैलासवासी लुकाजी बुवा यांचं भजन मंडळ चालवायला सुरुवात केली आणि तिकडे रोज भजनं करू लागले. भजन करता करता बुवांना एवढी प्रसिद्धी मिळाली की जे बुवांना फुल्या म्हणून हाक मारायचे तेच लोक बुवांना भजन सम्राट फुलाजी बुवा म्हणून हाक मारू लागले.
नंतर एकोणीसशे अठ्ठावीस साली बुवानी पहिली डबलबारी केली. पहिली डबलबारी बुवानी पंचम बुवा म्हणजेच पांडुरंग शिवलकर यांच्याबरोबर केली. त्यानंतर बुवांचे वारंवार डबलबारीचे कार्यक्रम सुरू झाले. अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवांचे कार्यक्रम झाले. त्यामध्ये बुवाश्री किसन साठे, बुवाश्री केसरीनाथ, बुवाश्री विश्वनाथ महाडिक, बुवाश्री श्रीधर निर्गुण, बुवाश्री महादेव बावकर, बुवाश्री महादेव कुटेवाला, बुवाश्री दयाळ बुवा, बुवाश्री गजानन पाटील, बुवाश्री परशुराम मोर्ये, बुवाश्री वामन खोपकर यासारख्या अनेक नामवंत भजनी बुवांबरोबर बुवानी हरिनामाचा हैदोस घातला होता. बुवांचा आवाज एवढा पहाडी होता की भजनाची सुरुवात बुवा काळी चारपासून सुरुवात करायचे, म्हणून लोक त्यांना भजनातील बादशाह असे संबोधित करायचे. त्यानंतर सुद्धा बुवानी अनेक भजनी बुवांबरोबर डबल बाऱ्या केल्या. नंतर नंतर लोक तर डबल बारी त्यांच्यावर घेताना विचार करायचे, कारण बुवांचा आवाज उंचपट्टीत आणि गाथा वेद त्यांचे एवढे पाठांतर होतं की समोरच्या बुवाला सुद्धा विचार करावा लागायचा की बुवांबरोबर कशी बारी करू म्हणून. असं करता करता बुवानी भरपूर नावलौकिक मिळवलं. भजनाच्या प्रवासात बुवांना पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून सुप्रसिद्ध साहित्यकार पत्रकार कॅप्टन माकू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून एकोणीसशे सत्तावन्न रोजी श्री सद्गुरू जगन्नाथ स्वामी गुरुबंधू मंडळ आणि ज्ञानेश्वर प्रासादिक भजन मंडळ यांच्या वतीने शिंदेवाडी दादर येथे बुवांचा भव्य सत्कार करण्यात आला. असे बरेचसे सत्कार बुवांचे पुरस्कार बुवांना मिळाले. अनेक नामवंत भजनी बुवा म्हणून बुवांचे शिष्य उदयास आले. बुवांचा प्रवास असा सुखकर चालला असताना बुवांचे अनेक अभंग, त्यातील एक अभंग असा, अनुपम्य मनोहर कासे शोभे पितांबर. बुवांची गाजलेली गवळण होती, वालियाने कुंडल हाले डोळे मोडीत राधा चाले. असे असंख्य गवळण अभंग बुवानी चालबद्ध करून ठेवले. आणि दिनांक पंधरा जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर वयाच्या ऐंशीव्या वर्षी वृद्धपकालाने बुवाने अखेरचा श्वास घेतला. भजनातील तळपता सूर्य कायमचा मावळला. अशा या थोर भजनी सम्राटाला आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. जातो माघारी, जातो माघारी, जातो माघारी पंढरीनाथा, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले.